तर आताशीच Pushpa 666 आणि Laksha 1137 यांनी मोठा असा विजय केलेला आहे. नक्कीच दोन्ही पण गाड्या सुंदर अशा पळाल्या. तर आता आपण पुष्पाची मुलाखत घेऊया, थोडीफार मुलाखत घेऊ बैलाबद्दल, जेवढी पण आपल्याला माहिती भेटेल ते ते आपण घेऊया. चला मग आता दादांशी बोलू. थोड्याच वेळात आता दादा येणार आहेत. तर या बाजूला आता बैल आहे. पुष्पा विजय झाल्यानंतर गुलाल लागलेला आहे अंगाला. बघा कसा गुलाल लागल्यानंतर कसा बैल खुश आहे एकदम. तर आता थोड्याच वेळात आपण मुलाखत घेणार आहोत Pushpa 666. महाराष्ट्रात खूप नाव गाजलेलं बैल Pushpa 666 आता आपल्या समोर आहे आणि बैलाची पूर्ण देखरेख करणारी टीम पण आपल्या समोर आहे. तर आता दादांशी संवाद साधूया आणि बैलाची पूर्ण माहिती घेऊया. तर दादा, आजच्या शर्यतीचं नियोजन कसं झालं?
आजच्या शर्यतीचं नियोजन आम्ही आमचं नाव बिंजोडला होतं, त्यांनी आमच्यावरती नाव फिरवलं.
त्यांनी नाव फिरवलं.
हां,
आणि आज आपला पेहरा कोण होता
आज आम्हाला चिंचोलीचा लक्ष होता.
आणि कशा पद्धतीने वाटला आज आपला पल बैलाचा?
पल काय तसं चांगलाच आहे आणि तसाच राहील परत पुढं.
अच्छा, कारण की पुष्पा आता आपण बघतोय भरपूरच शर्यती करतोय आणि गुलाल पण भरपूर घेतोय. तर काय बोलाल बैलाबद्दल?
काय नाही, बैला धमक आहे म्हणून बैल पळतोय. बैल बैलाचं काम करतोय, बाकी काय नाही.
चला आता बैलाच्या आपण खरेदीवर जाऊया. बैलाची खरेदी कधी झालेली?
बैलाची खरेदी 15 मार्चला झाली होती.
15 मार्चला.
हां,
आणि किती टाइम झाला आपल्याजवळ बैल आहे, म्हणजे किती वर्ष झाला?
अजून वर्ष पण नाही पूर्ण झाला बैल.
वर्ष पूर्ण नाही झाला. काय आवडलं होतं नवीन खरेदी केली तेव्हा?
नवीन खरेदी आमचे मित्र आहे चाळीसगावचे समाधान शिंदे म्हणून, त्यांच्या ह्याच्यावरती आम्ही बैल घेतला होता.
हां, काय बघितलं होतं बैलामध्ये?
बैल आम्ही त्यांच्या त्यांच्या यांनानुसार घेतला होता. आम्ही काय बैल तिथं जाऊन बघितला नव्हता प्रत्यक्ष, एक त्यांच्या शब्दावरती बैल आम्ही घेतला होता.
आणि भरपूर सारी आताची नवीन पिढी जी आहे ती बैलगाडी क्षेत्रामध्ये आता येत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
बैलगाडी क्षेत्रात नवीन पिढी भरपूर येते, पण सर्वांनी काम धंदा आणि नवीन पोरं जी कॉलेज वगैरे बुडून येतात त्यांनी सगळं करून मग या क्षेत्रात यावा हेच.
अच्छा, आणि भरपूर सारी नवीन याच्यात बैलाच्या याच्यात येतात पण ते देखरेख करण्यामध्ये कुठेतरी मार खातात, तर त्यामध्ये काय सांगाल त्यांना एखादा संदेश हा?
कारण देखरेख तर काय बैलाचं फक्त तुम्ही जेवढा जास्त टाईम देईल तेवढा चांगला असं, फक्त खाण्यापिण्यावरती व्यवस्थित टाईम टू टाईम त्यांना द्यायला पाहिजे. का ते काय तुमच्याकडे सांगायला येणार नाही का मला हे लागलं आणि ते लागले.
बरोबर. आणि प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पद्धतीने देखरेख केली पाहिजे, कारण दुसऱ्याचं बघून आपण तसं सेम करायला गेलो तर कुठेतरी कमी पडेल.
दुसऱ्याचं बघून आपलं करण्यात काय मतलब नसतं. आपण स्वतः बैलाला काय पाहिजे काय नाही ह्याच्याकडे लक्ष देऊन आपण तसं करायला पाहिजे.
आणि आपण बैलाच्या देखरेखमध्ये आपल्या पडद्यामागे कोण कोण असतात जे पूर्ण देखरेख करतात बैलाची?
आमच्या पडद्यावर ही सगळी संपूर्ण टीम असते. आमची कुटुंबाचा सर्व मित्र परिवार आहे, कर्जतची सर्व आमची सर्व असते तिथं.
आणि आता बिंजोडमध्ये आपली पुढची वाटचाल कशी असणार आहे?
बिंजोडमध्ये काय पुढची वाटचाल आता आहे ते येईल मैदान खेळायचं प्रत्येक मैदान.
आणि आपल्या दावणीला अजून कोणती कोणती बैल आहेत?
आमच्या दावणीला अजून एक वामने आहे, आमचा जॉयनर आहे, टायगर आहे.
वामण्याबद्दल जरा माहिती द्या आम्हाला.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आदित्य गायकवाड.
अच्छा, आपल्या वामण्या बैलाबद्दल जरा माहिती द्या आम्हाला.
वामन्या आपण ह्याचा हा जितान घेतला 40 गाव, तिथूनच तो पण घेतलेला बैल आहे आणि बंदीच्या काळामध्ये खरेदी केलेला तो बैल. म्हणजे अगोदर घोड्यामध्ये पळायचा, नंतर आम्ही आमचे एक 40 गावचे मित्र आहेत गोपाल राजपूत म्हणून, त्यांनी आम्हाला तो बैल खरेदी करून दिला. त्याच्यानंतर भरपूर बिनजोड केला आम्ही त्या बैलाच्या वडील.
तर बंदीच्या काळात कसं देखरेख वगैरे करत होता तुम्ही?
तशी आता याची करत तसंच, असं काय वेगळं बंदीच्या काळात नव्हतंच.
<laughs> अच्छा
जसं याला आता खायला टाकावं तसं त्याला खायला टाकायचो, तसंच काय पूर्ण कार्यक्रम तसं होता. असं काय वेगळं काय नव्हतं त्याला बंदीच्या काळामध्ये. म्हणजे बंदी असल्यामुळे बाबा त्यावेळेस कमी खायला घालायचो ना, आता जास्त घालतो, असा काही विषय नव्हता.
अच्छा, कारण की अच्छा, सेमच आहे.
तसंच सेमच आहे सगळं.
आणि दुसऱ्यांदा बहुतेक इथे पिसारवाला फाटी झाली मुंबईमध्ये, तर काय बोलाल आजच्या फाटीबद्दल?
नाही, फाटी सगळ्यात म्हणजे मुंबईतली सगळ्यात आगळी वेगळी फाटी आहे. म्हणजे असा पूर्ण चढाव आहे, जशी काय घाटामध्ये खेड साईडला जर आपण गेलो तर असा चढ असतो, त्या प्रकारचं हे मैदान आहे. म्हणजे मुंबईत असं मैदान कुठंच नाहीये, आगळं वेगळं मैदान आहे बैलाला पाळण्यासाठी.
अच्छा. आणि पुष्पाबद्दल काय बोलाल?
पुष्पा तर काय आता आमची जान आहे एवढ्यांची.
<laughs>
म्हणजे आता जो सगळं नाद चालू आहे, शौक आमचा ह्याच्यावरच आहे सगळं. कारण वामण्यानी म्हणजे त्याचा पायाचा प्रॉब्लेम झाला आणि त्याचं वय पण झालंय, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही काय यावर्षी एवढ्या मैदानामध्ये एवढ्या मोठ्या शर्यती केल्या नसत्या. म्हणजे जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा मोठ्या शर्यती आज आम्ही या बैलावर करतोय.
अच्छा, खूप जण बैल घेतात, समजा वय झाल्यानंतर बैलांना कुठेतरी देऊन टाकतात, त्या काहीतरी करतात, तर तुमचं त्यावर काय मत आहे?
नाही नाही, असं काय नसतं. जो बैल आमच्या दावणीला येतो ना तो बैल आम्ही परत विकतच नाही, असं काय हे नसतं. बैल म्हातारा स्वतः वामण्या पण आमच्याकडे म्हातारा व्हायला आला बैल, पण आम्ही कधी कुणाला दिला नाही. म्हणजे दिला तरी आम्ही असा फुकट देऊ, कुणाला विकणार नाही तो बैल.
आणि आणखीन आपल्या दावणीला बैल होती, त्या बैलांबद्दल माहिती द्या मला.
अजून खूप सारी आमची बैल होऊन गेली. विराट होता आमचा, एक फडके शेटकडना घेतलेला, पाटी शिंगवती त्या बैलाची, भुजा नाव होतं त्याचं. भरपूर बैल होती, अशीच आम्ही देऊन टाकले, कोणाला विकली नाही कधी. आमच्या दावणीला जो बैल येतो तो त्याची आम्ही विक्री कधी किती जरी पळाला ना किती कमी पळाला तरी त्याची विक्री आम्ही कधीच करत नाही.
नक्कीच दादांनी सुंदर असा मेसेज दिला की जरी बैल आपला पळाला नाही तरी पण आपल्या दावणीला राहायला पाहिजे, विकायचं वगैरे नाही. दादा, घाटावरचं वगैरे नियोजन तुम्ही करणार आहात का येणाऱ्या टायमात?
हो नक्कीच,
नक्कीच आपल्या येणाऱ्या टायमात पुष्पा घाटावर बघायला भेटणार आहे का?
घाटावर जाणार, बघायला भेटेल.
तेव्हा पेरा वगैरे काय फिक्स आहे का?
नाही अजून तसं काय झालं नाही पायऱ्याचं आमचं, पण आमचं नियोजन चालू आहे.
आणि पुसेगावचं मैदान खेळणार आहे.
हा, पुसेगावचं मैदान आम्ही खेळणार आहोत.
पुसेगावचं मैदान का? नक्कीच दादा, तुमची तेव्हा जर म्हणजे ते जेव्हा उतराल तुम्ही मैदानात, तुमच्याकडे बेस्ट ऑफ लक. नक्कीच आपला पुष्पा तिथे पण नाव करेल, कारण की बिंजोडमध्ये तर आता आपण बघतोय खूप नाव असं केलेलं आहे. कारण लास्ट पण शर्यती आहेत, त्यांचं मी नाव नाही घेत कोणा शर्यत आहे, पण मोठी अशी शर्यत आपण विजय केलेली आहे. तर बेस्ट ऑफ लक पूर्ण टीमला.